सर, सध्या लाडकी बहीण योजनेचं नेमकं स्टेटस काय आहे आणि सध्या रत्नागिरी जिल्हा पण टॉप 10मध्ये आहे, काय सांगाल या संदर्भामध्ये?
नमस्कार सर्वांना. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनांतर्गत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण 2,74,000 अर्ज ऑनलाईन प्राप्त झालेले आहे. त्यापैकी आज अखेर आपण 2,00,640 अर्जाची छाननी करून अप्रुव्हलसाठी पुढे शासनाकडे पाठवले आहे आणि अजून एक 60,000 अर्ज शिल्लक आहे, ते आपण लवकरात लवकर अप्रुव्हल देऊन शासनाकडे पाठवतो. आणि याच्यामध्ये चांगला प्रतिसाद प्रत्येक तालुक्यामधून मिळाली आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये तालुकास्तरीय अधिकाऱ्यांची जे टीम आहे, तहसीलदार असो, BDO असो, CDPO असो, मुख्य अधिकारी नगरपालिका असो, सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या टीम घेऊन त्यांना जे दिलेले लॉग इन ID आहे ते वापरून अहोरात्र मेहनत करून आता अप्रुव्हलची प्रक्रिया ते करत आहेत.